काँग्रेसतर्फे आज वरोरा शहरामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आपण या ठिकाणी बघू शकतो, मोठ्या संख्येने शेतकरी या चक्काजाम आंदोलनमध्ये उपस्थित आहे. विशेष बाब म्हणजे खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात हा आंदोलन सुरू आहे आणि हा चंद्रपूर नागपूर हायवे पूर्णपणे जाम करण्यात आला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्यावर उतरले चित्र दिसून येत आहे. आपल्यासोबत बोलणारी खासदार प्रतिभा धानोरकर आहे, त्यांच्याशी जाणून घेऊ. ताई, आपण आज आंदोलन केलंय, काय सांगा?
आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडलेला आहे, पण शासनाकडून एक रुपयाची मदत या ठिकाणी होत नाही. आज जे निकष सोयाबीन पिकावरती लावले, त्यापासून चंद्रपूर जिल्हा हा वगळण्यात आला. जी या ठिकाणी नुकसान भरपाई आपल्याला मिळतात, त्यातून देखील चंद्रपूर जिल्हा वगळण्यात आला. आमची विशेष मागणी सरकारला या ठिकाणी आहे, चंद्रपूर जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे. कापसासाठी हेक्टरी 1 लाख रुपये, सोयाबीनसाठी 50,000 रुपये हेक्टरी हमीभाव आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना 12 तास एजी पंपाची लाईन मोफत मिळाली पाहिजे. त्यातल्या त्यात आपण पाहिलं की जे निराधारवाले आणि वृद्धापकाळवाले आहे, 4-4 5-5 महिन्याचं मानधन त्यांचं मिळालं नाही, ते मानधन मिळालं पाहिजे. दिवाळीच्या पूर्वी नोंदणी करून नाफेडची सोयाबीनची खरेदी या ठिकाणी चालू झाली पाहिजे. अशा प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आहे. आणि ज्या पद्धतीनं सरकार याच्या आधी फडणवीस सरकारनं जाहीरनाम्यात आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलं होतं की सरकार आल्याबरोबर शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी आम्ही करू, ती कर्जमाफी त्यांनी या ठिकाणी दिली पाहिजे.
बघितलं, या ठिकाणी खासदार प्रतिभा धानोरकर यांचे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. या मागणीसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी हा आंदोलन या ठिकाणी खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात करण्यात येत आहे. निलेश दहा, TV9 Marathi, Chandrapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.